Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण Mathematics शिकत आहोत, म्हणजेच अंकगणित आपण शिकत आहोत. तर हे अंकगणित तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, कारण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आणि इतर ज्या काही सर्व स्पर्धा परीक्षा होत आहेत तर त्यांच्यासाठी हे गणित खूप उपयुक्त आहे. या गणिताचं तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला निश्चितच यामध्ये यश मिळेल. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं उदाहरण आपण बघूया. शेकडा 12 सूट मिळाल्यामुळे, शेकडा 12 रुपये सूट मिळाल्यामुळे, सूट मिळाल्यामुळे एक वस्तू 1056 म्हणजेच 1056 रुपयास मिळाली, रुपयास मिळाली. तर त्या वस्तूची सूट मूळ किमतीच्या किती पट येईल, किती पट येईल? प्रश्न असा विचारलेला आहे की शेकडा 12 रुपये सूट मिळाल्यामुळे एक वस्तू 1256 रुपयास मिळाली, तर त्या वस्तूची सूट व मूळ किमतीच्या सूट ही मूळ किमतीच्या किती पट राहील? तर त्याच्यामध्ये दिलेले चार पर्याय. तर चार पर्यायापैकी पहिला पर्याय आहे 0.12, नंबर 2 0.012, नंबर 3 1.2 आणि नंबर 4 12. तर ह्या चारपैकी एक उत्तर आपल्याला याच्यातलं आपल्याला काढायचं आहे. करेक्ट उत्तर कोणतं? तर ती वस्तू कितीला मिळालेली आहे आपल्याला? सूट मिळाल्यामुळे एक वस्तू 1056 रुपयास मिळालेली आहे, बरोबर आहे. शेकडा सूट 12 रुपये, 12 रुपये म्हणजे शेकडा सूट 12 रुपये म्हणजे 100 रुपयाची वस्तू आपल्याला कितीला भेटलेली आहे? 88 रुपयाला भेटलेली आहे. मग 1056 तर याची आपल्याला हे विचारले आहे त्याची किंमत. तर आपल्याला सुरुवातीला <clears throat> याची किंमत काढावी लागेल आणि किंमत काढल्याच्या नंतर तिच्या किती पट आहे, सूट ही किती पट आहे तर ते काढावं लागेल. 1056 गुणिले 100 भागिले 88, त्यावेळेस आपल्याला काय मिळेल? ही शेकडा एकूण जी सूट आहे तर ती आपल्याला मिळेल त्या वस्तूची किंमत. तर बघा आता आपण इथं काय करायचं, आता आपण ह्या 88चाच पाढा म्हणायचा. तर 88चा पाढा जर म्हणला समजा 88 1 88 आणि 88, तर इथं आपण इकडं करून बघू आपण त्याच्यात 1056 भागिले 88. तर मग इथं कितना भाग जाईल आपल्याला सुरुवातीला एकनंच भाग द्यावा लागेल, बरोबर. मग काय करावं लागतील आपल्याला ह्या 105मधून 88 काढावं लागतील. 15तून 8 गेले, खाली राहिले 7, तर झाला. आता ही झाली 9, 9मधून एक गेला, खाली राहिला 1. आता वरचा घेतला आपण 6चा, तर हे 88 दोन्ही आता करायचे आपल्याला. 8 दोन्ही 16, चला 1, 8 दोन्ही 16 आणि 1 17, 176, 88 दोन्ही 176. म्हणजे हे किती झाले, हे 12नं पूर्ण भाग गेला इथं आपल्याला, बरोबर. मग आता 12 गुणिले आपल्याला असं करावं लागेल, 12 गुणिले 100 म्हणजे किती आलं हे 1200 आलं.
1200. तर मग आता या वस्तूची मूळ किंमत जी आहे, तर मूळ किंमत किती झाली? मूळ किंमत बरोबर 1200 रुपये. तर आता आपल्याला त्याच्यात काय किमतीच्या किती पट आहे सूट, तर ते विचारलेलं आहे आपल्याला. आता त्याची आपल्याला पट काढायची. मूळ किंमत आपण काढलेली, त्या वस्तूची मूळ किंमत किती आलेली आहे? 1200 रुपये ही मूळ किंमत आलेली आहे. म्हणून आता सूट काढायची आपल्याला. तर सूट बरोबर काय करावं लागणार आपल्याला? सूट बरोबर 1200 गुणिले 12 रुपये सूट आहे ना, म्हणून इथं 100. आता हे शून्य कटला, हे शून्य कटला, मग हे दोन्ही शून्य कटले, बरोबर. तर ही झाली 112चा वर्ग 144, ही 144. मग आता ही 1200ची किती पट आहे 144, तर ते काढावं लागणार आपल्याला. म्हणजे 144 भागिले 1200. मूळ किंमत 1200 आहे ना, म्हणून याचा भागाकार केल्याच्यानंतर, याला संक्षिप्त केल्याच्यानंतर किती येते? याचं संक्षिप्त केल्यानंतर 12 छेद 100. म्हणून आता ह्या 12ला जे, तर 12ला कितीनं भाग द्यायचा आपल्याला? 100नं. म्हणून इथं आपल्याला 0 द्यावं लागेल. म्हणून इथं आपल्याला काय करावं लागेल? एक पॉईंट घ्यावा लागेल सुरुवातीलाच. मग 100 एकचा भाग जाईल 1, बरोबर. एकचा भाग दिल्याच्यानंतर इथं 20 राहतील शिल्लक. मग पुन्हा एक शून्य दिला आपण इथं, इथं एक शून्य द्यावं लागेल आपल्याला. मग किती होईल? हे होतील 200, मग 100 दोन्ही, म्हणून 0.12, 0.12. तर 0.12 कोणतं उत्तर आलेलं आहे आपलं? एक नंबरचं हे उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. आता आलं तुमच्या लक्षात, ही किती ह्या 1200च्या किती पटीमध्ये आहे, तर ते आपल्याला काढायचं आहे. 0.12 हे आपलं उत्तर आलेलं आहे. दुसरं उदाहरण आपण बघू.
100 रुपये छापेल किमतीवर, 100 रुपये छापील किमतीवर, छापील किमतीवर, 100 रुपये छापील किमतीवर शेकडा 10 रुपये, शेकडा 10 रुपये सूट देऊनही, सूट देऊनही, सूट देऊनही दुकानदारास, दुकानदारास, दुकानदारास शेकडा 10 रुपये नफा, 10 रुपये नफा होतो, होतो. तर त्या वस्तूची, त्या वस्तूची खरेदी, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती, किंमत किती रुपये, किती रुपये. आता वस्तूची आपल्याला इथं काय काढायची आहे, त्या वस्तूची खरेदी किंमत काढायची. तर चार पर्याय दिले आहेत, त्याच्यापैकी पहिला पर्याय आहे 80 रुपये, 80 रुपये. नंबर 2 79 रुपये. नंबर 3 81.9/11 रुपये, 9/11 रुपये. आणि नंबर 4 यापैकी नाही, यापैकी नाही.
तर हे चारपैकी आपल्याला एक उत्तर काढायचं आहे. तर त्या वस्तूची छापेल किंमत किती आहे? छापेल 100 रुपये छापेल किमतीवर शेकडा 10 रुपये सूट दिली, देऊनही दुकानदारास शेकडा 10 रुपये नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? ती वस्तू जी आहे ती वस्तू 100 रुपयाची वस्तू, तिच्यावर 10 रुपये सूट दिली आणि त्याच्यानंतरसुद्धा दुकानदाराला किती 10 रुपये शेकडा नफा मिळत आहे, तर त्या वस्तूची किंमत किती असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागेल? खरेदी किंमत, खरेदी किंमत बरोबर 100 गुणिले 100 मायनस 10, 10 रुपये सूट दिली म्हणजे ती वस्तू आपल्याला कितीला भेटली? मायनस 10 आणि अधिक 10 बरोबर 100 गुणिले 90, 100 गुणिले 90 छेद 110, 110, 100 गुणिले 90 छेद 110, 110, तर हे किती झाले? 900 छेद 900 छेद 11, 10 आणि 1 11, 11. तर याचं उत्तर किती येतं मग? 9, 11 9 11, 11 9 99, 11 11 1 11 11 8 88, हां 11 1 11 11 88, 88 आणि ते 9, 11 9 99. तर असे हे कसं झाले? याचं उत्तर मग किती आलं? 81.9 छेद 11. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक किती? पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? तर आपण पुढचं उदाहरण बघू.
नंबर 3, एका कृष्णधवल टीव्हीची छापील किंमत, एका कृष्ण धवल टीव्हीची, एका कृष्णधवल टीव्हीची छापील किंमत, छापील किंमत, एका कृष्णधवल टीव्हीची छापील किंमत 5500 आहे, 5500 आहे, 5500 रुपये आहे. विक्रेता या किमतीवर, विक्रेता या किमतीवर, या किमतीवर विक्रेता या किमतीवर 10% सूट देतो, 10% रुपये सूट देतो, 10 रुपये सूट देतो. तरीही विक्रेत्याला, तरीही विक्रेत्याला, विक्रेत्याला तरी विक्रेत्याला शेकडा 10 रुपये नफा होतो, 10% रुपये नफा होतो. तर त्या टीव्हीची, तर त्या टीव्हीची खरेदी किंमत किती रुपये? आता एका कृष्णधर टीव्हीची छापील किंमत किती आहे? 5500 रुपये आहे. विक्रेता या किमतीवर 10% रुपये सूट देतो, तरीही विक्रेत्याला 10 रुपये, 10% रुपये नफा होतो. तर त्या टीव्हीची मूळ किंमत किती आहे? खरेदी किंमत किती विचारलेली? खरेदी किंमत किती विचारली त्यांनी? मूळ किंमत विचारली का? नाही, खरेदी किंमत विचारलेली आहे. तर मग आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे याच्यातली.
तर चार पर्याय दिलेले आहेत. अगोदर चार पर्याय लिहून देतो तुम्हाला. 4000, 4000 रुपये. नंबर 2 4500, 500. नंबर 3 4950, 4950 आणि नंबर 4 4150, 4150 रुपये. तर बघा, सूट अगोदर आपल्याला काढा. सूट बरोबर 5500, 5500 गुणिले 100, किती दिली? 10% सूट दिली ना, म्हणजे 100 गुणिले. तर सूट काढल्याच्या नंतर आपल्याला काय होईल? हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, हा शून्य कटला, दोन शून्य कटून गेले त्याच्यावरचे. 550, 550 रुपये. 5000 ही जी किंमत आहे तर इथे लिहावं लागणार आपल्याला 5500 रुपये बरोबर गुणिले 10 छेद 100. मग हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, राहिले 5500 रुपये. सूट किती मिळाली मग आपल्याला? एकूण सूट मिळाले 5500, म्हणजे 5500 ही मूळ किंमत आहे त्याची किंमत, आणि त्याच्यावर सूट दिली 10%, म्हणजेच किती सूट मिळालेली आहे? 550 रुपये. तर 550 रुपये विक्री किंमत आता करावं लागेल आपल्याला. विक्री किंमत आता छापील किमतीमधून आपल्याला काय करावं लागेल? विक्री किंमत वजा करावं लागेल. छापील किंमत किती आहे त्याची? 5500, 5500 रुपये. त्याच्यातून आपल्याला ही जी सूट दिलेली 550, तर ही वजा करावी लागेल. मग किती राहते शिल्लक त्याच्यातले? 5500 गेल्यानंतर 4950, 4950 रुपये.
तरीही नफा किती राहिला? तरीही एवढं देऊन तरीही नफा किती राहिला त्यांना? शेकडा 10 रुपये राहिलेला आहे. तर मग शेकडा 10 रुपये राहिलेले आहेत. तर मग आपल्याला आता खरेदी किंमत, हे विक्रीचं काढलं तर आपल्याला खरेदी किंमत बरोबर विक्री गुणिले 100 छेद 100 अधिक शेकडा नफा, शेकडा नफा करावा लागणार आपल्याला. मग आता विक्री किंमत किती आहे? 4950 गुणिले 100 भागिले 100 अधिक शेकडा नफा किती आहे? 10, म्हणजेच काय येईल? 110. हे 100, हे 100, हां, तर ही शेकडा, तर त्याचं येईल 45 बरोबर 4500, 4500. तर त्याची खरेदी किंमत किती होती? 4500 रुपये ही खरेदी किंमत काढली. 4500 किती? पर्याय क्रमांक 2. तर ही तिन्ही उदाहरणं तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षात आले असतील अशी मी आशा करतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिहा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.